हा असा मसाले डबा पाहायला कुणाला आवडत नाही, पण त्याआधी एवढं सारं करावं लागतं. जेव्हा किराणा भरायला जायचं असतं व मसाल्यातलेही काही मसाले कमी झालेले असतात, तेव्हा मी हा मसाले डबा छान घासून पुसून कोरडा करून ठेवते. सामान आणलं की यामध्ये लगेचच भरता येईल. हा मसाले डबा मला खूप आवडतो. हा मला लग्नातच दिलेला आहे. यामध्ये जिरे, मोहरी, हळद, त्याचबरोबर लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला व काही खडे मसाले मी यामध्ये ठेवत असते. मसाले डबा स्टीलचा असल्यामुळे मी मीठ यामध्ये ठेवत नाही, कारण मिठाने हा स्टीलचा डबा खराब होतो. दररोज भाजीसाठी जे मसाले लागतात तेच यामध्ये ठेवत असते. अदर बाकी मोठ्या डब्यांमध्ये किंवा पॉकेटमध्ये भरलेले असतात. इथे पाहू शकता, छान असा मसाले डबा भरून झालेला आहे. मसाले डब्यासोबतच मी ही तेलाची किटलीही स्वच्छ करून घेतली होती. आता ही तेलाची किटली आपण किचन ओट्यावर नेहमीच ठेवत असतो, पण ही अशीच ठेवली की तेल घेतेवेळी इकडं तिकडं एक दोन थेंब सांडतात व संपूर्ण किचन ओटा चिकट होतो. त्यामुळे नेहमी याखाली अशी प्लेट ठेवायची, म्हणजे तेल घेतेवेळी सांडलं तरी त्या प्लेटमध्ये सांडतं व इकडे तिकडे घाण होत नाही. म्हणून मी ही प्लेट अशी ठेवत असते. किचनमधील अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या वापरून आपण किचन नेहमी स्वच्छ व नीटनेटकं ठेवू शकतो. मसाले डब्याचंही असंच असतं. वाट्या ठेवण्याच्या अगोदर तुम्ही त्यामध्ये टिश्यू पेपर पसरवून घेऊ शकता, जेणेकरून मसाले सांडले की ते टिश्यू पेपरवरच सांडतात व तो टिश्यू पेपर काढलं की मसाले डबा घासायची गरज पडत नाही. मसाले डबा घेतेवेळी नेहमी अशा डबल टोपणाचा घ्यायचा, म्हणजे मसाले इकडे तिकडं सांडत नाहीत. आता हे लाल तिखट मला आईने भरपूर दिवसापासून दिलेलं होतं, पण ते असंच कॅरीबॅगमध्ये भरलेलं होतं, त्याला डब्यामध्ये भरून घ्यायचं होतं. जेव्हा माझ्याकडे भरपूर असा निवांत वेळ असतो तेव्हा मी ही अशी कामे करायला घेते. या लाल तिखटाचा रंग पाहू शकता, अगदी भारी आहे. आता हे लाल तिखट मला पुढचे एक ते दीड वर्ष जाणार आहे. या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.